हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? तर मी पण मस्त आहे आणि आशा करते तुम्ही देखील मस्त असाल, मजेत असाल. तर माझ्या दिवसाची सुरुवात ही सुट्टीच्या दिवशी अशीच होते. सकाळी उठल्या उठल्या मशीन. इतर वेळी सकाळी सकाळी स्वयंपाकाचीच घाई असते, पण सुट्टीच्या दिवशी बरोबर मी पाणी येतं तेव्हा उठते, त्यामुळे उठल्या उठल्या सगळ्यात अगोदर पाणी सोडून मशीन लावायची असते. तशीच माझी आजची सुरुवात पण मशीन लावून झाली. मशीन लावली त्यानंतर मग जे काही माझं अंथरूण होतं ते घड्या वगैरे करून ठेवलं. माझी लेक किती छान झोपली होती आणि तिला बघून मला खूप छान वाटत होतं. कधीतरी त्यांना पण झोपायला भेटतं, नाहीतर इतर दिवशी शाळा असते, त्यामुळे मग सकाळी सकाळी त्यांची पण तेवढीच घाई दगदग असते. मग उठून मस्त थोडीशी फ्रेश झाले, त्यानंतर मग किचनला फ्रेश केलं, किचन पुसून घेतलं कारण स्वयंपाक करायचा होता. मशीन होईपर्यंत स्वयंपाक करेल. तर आज तसं घरात जेवणारे तीनच जणं होते, नायराचे पप्पा, नायरा आणि तिची आत्या. त्यामुळे त्यातलं एक जण होतं जे बिना कांदा लसूणवालं होतं, त्यांना बिना कांदा लसूणचं खायचं होतं. म्हटलं आता तिघांना वेगळं वेगळं करत बसण्यापेक्षा एकच काहीतरी करावं, जेणेकरून मग ते सगळ्यांनाच खाता येईल. तर मग बिना कांदा लसूणचंच करायचं ठरवलं, म्हणून मग विचार केला काहीतरी असं बनवूया की ते बिना कांदा लसूणचं पण चांगलं लागेल आणि सगळ्यांना खाता पण येईल. म्हणून मग तिघांसाठी परोठे बनवायचं ठरवलं. तर घरात आलू होते आणि मटर पण होते, म्हणून मग आलू मटरचे दोन्हीचे परोठे बनवूया असं मी विचार केला. म्हणून मग पहिलं बटाटे सोलून घेतले, त्यानंतर बटाटे आणि वाटाणे शिजायला ठेवले. थोडंसं पाणी घालून बारीक गॅसवर झाकण ठेवून तोपर्यंत पीठ मळून घेतलं. बटाटे आणि वाटाणे शिजले, त्यानंतर त्याच्यामध्ये मसाले घालून घेतले. आपले घरातले मसाले हळद, मीठ टाकलं, त्यानंतर कोथिंबीर घातली आणि पावभाजी मसाला आवर्जून घालायचा आणि लाल तिखट घातलं थोडंसं, बस याच्या पलीकडे काही घातलं नव्हतं. आणि मस्त असं मॅश करून घेतलं. पीठ पण मळून झालेलं होतं, म्हणून मग मी गॅस जास्त वेस्ट होऊ नये म्हणून मग मी एकदा सगळे पिठाचे जे गोल गोळे केलेले होते त्याच्यामध्ये मी लगेच स्टफिंग सगळं भरून घेतलं, जेणेकरून पटापट लाटता पण येतात आणि मध्ये गॅस पण वाया जात नाही आणि एका पाठोपाठ बरोबर परोठे आपल्याला बनवायला होतात. तर मस्त असे परोठे लाटून घेतले आणि भाजून घेतले. तर एकसुद्धा परोठा तुमचा फुटणार नाही जर अशा प्रकारे बनवलात तर. खरोखर सांगते, एकसुद्धा परोठा तुम्हाला लाटायला काहीच त्रास होणार नाही आणि स्टफिंग तुम्हाला हवं तेवढं भरा, तेवढ्या प्रमाणात बसतं पण आणि लाटायला पण काही त्रास होत नाही आणि एकदम जरासुद्धा त्याला चीर पण जात नाही. तर अशा प्रकारे मस्त असे परोठे बनवून झाले. त्यानंतर मग झाडू मारायचं राहिलं होतं, म्हणून मग चांगल्या प्रकारे घर सगळं डस्टिंग करून घेतलं, डीप क्लिनिंग करून झालं आणि आता झाडू मारून घेते, जेणेकरून नंतर मग टेन्शन राहत नाही परत परत झाडू मारायचं. तर एकदाच मी मस्त असं सगळं डस्टिंग करून आणि झाडून घेत असते आणि मग नंतर झाडू मारून झाला की लगेच मग सुरुवात केली आता किचन आवरून घ्यायची. किचन अगोदर आवरलं नव्हतं, स्वयंपाक करून तसंच ठेवलं होतं, म्हणून मग सगळ्यात अगोदर भांडे घासून घेतले, कारण पाणी नसतं आणि मला ह्या पाण्याखाली कामं करायला सगळ्यात जास्त आवडतं. म्हणून मग सगळ्यात अगोदर भांडे घासून घेतले. त्यानंतर पाणी वगैरे भरून किचन मस्त असं चकाचक करून घेतलं. तर सकाळच्या वेळेत मी किचन रोज असं धुवून घेते, संध्याकाळी मी धुवत नाही, फक्त पुसून घेते, कारण सकाळी पाणी असतं म्हणून मग धुवून घेते. आणि आज एवढं लेट झालेलं तर पाणी जायची वेळ जवळ आलेली होती. मला टेन्शन झालेलं किचन धुवायच्या आधी पाणी गेलं तर मग टाकीच्या पाण्याने ना खूप खेळत बसावं लागतं. होतं तसं काम, पण खूप खेळत बसावं लागतं. आणि नळाचं पाणी असतं तेव्हा कसं फास्ट असतं, त्यामुळे पटापट कामं होतात. म्हणून मग किचन धुवून घेतलं मस्त असं. तर हे बघा, सकाळी मी अशा प्रकारे किचन धुवून घेते. आणि खरोखर एकदा सकाळी असं किचन धुवून घेतलं ना की एकदम दिवसभराचं टेन्शन मिटल्यासारखं होतं. आणि ते दिवसभरात मग तेवढं पुन्हा घाण पण होत नाही. नंतर मग फक्त जर संध्याकाळच्या स्वयंपाकानंतर पुसून घेतलं तरी चालतं. आणि माझं कसं सकाळी एकदा स्वयंपाक झाला की त्याच्यानंतर मग काही संध्याकाळपर्यंत किचनवर काही काम नसतं, बंद असतो गॅस. त्यामुळे मग एकदा सकाळी मस्त असं स्वच्छ धुवून घेतलं ना की चकाचक एकदा झालं की पुन्हा चालू करण्याचं संध्याकाळपर्यंतचं त्याचं टेन्शनच येत नाही. त्यामुळे मग काही विचारच नाही. आणि सध्या तर बाबा नाही आहेत, त्यामुळे मग बिलकुलच चालू होत नाही संध्याकाळपर्यंत. बाबा असताना तरी मध्ये आधी काही ना काही बनवलं जातं, पण आता काहीच नाही बनवलं जात. त्यामुळे संध्याकाळपर्यंत जशाच तसं किचन असतं आणि त्याला बघून खूप मन प्रसन्न होतं. जेव्हा एकदा किचन स्वच्छ झालं ना तर खरोखर मन एकदम प्रसन्न होऊन जातं. तर मला हेच टेन्शन होतं की पाणी जाऊ नये म्हणून. आणि शेवट शेवट माझे जे कामं होते किचन स्वच्छ करण्याचे ते कामं आवरत आले आणि तेवढ्यात वॉचमॅन आला. वॉचमॅन आला तर मग मी समजून गेले आता पाणी जाणार आहे, म्हणून मग मी मग वगैरे भरून घेतला आणि पटापट आवरून घेतलं. त्याचा कचऱ्याच्या डब्याचा आवाज आला तोपर्यंत मी पटापट पटापट आवरायला घेतलं. थोडंसं राहिलेलं होतं ते. किचनचे कपडे वगैरे सगळे धुवून आणि झालेलं आहे. किचन गॅसच्या जाळ्या वगैरे पण धुवून झाल्यात. आणि बघा पाणी एकदम जायला आलं आहे, एकदम असं बारीक बारीक येतं आहे. आणि ह्याच्यापेक्षा बारीक टाकीचं असतं, त्यामुळे सगळ्यात जास्त कंटाळा येतो कामं करण्यामध्ये, म्हणून जीव वैतागून जातो. म्हणून मग पाणी असताना जेवढं घाईघाईने कामं आवरले ना तेवढे होऊन जातात. पण आज कसं मी थोडीशी लेट उठले होते ना, सुट्टी असल्यामुळे 7ला उठले, 6ला उठले तर बरोबर माझं स्वयंपाक आणि हे बरोबर होऊन जातं. पण सुट्टी असल्यामुळे मी let उठले, मग सगळं लेट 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 होणारच ना. म्हणून मग हे बघा किती छान वाटतं ना जेव्हा हे किचन असं स्वच्छ केलेलं असतं, खरोखर मन प्रसन्न होऊन जातं. तर मग किचन वगैरे पुसून झाल्यानंतर लगेच लागलीच फ्रीज वगैरेवर पण हात मी लगेच फिरवून घेत असते. रोजच्या रोज एक हात फिरवलं ना की जास्त धूळ होत नाही, त्यामुळे मग मी लगेच किचन साफ करून झालं की हे करून घेते, फ्रीजवर पण हात फिरवून घेते. आणि किती स्वच्छ करा, आपलं काही नावगाव नसतं. <laughs> कितीही स्वच्छ करण्याचा प्रयत्न करा, शेवटी आपण आपल्याला नाव नसतं की आपण साफ केलं किंवा काय केलं, म्हणून काय आपली सवय सोडायची नसते, आपले कामं आपण पूर्ण करायचे असतात. आणि बघा एवढं छान घर झाडून झालेलं असतं तरी पण लादी पुसण्याची वेळ येते तोपर्यंत एवढे केस जमा झालेले असतात. आणि हे एक दिवसाचं नाही आहे, रोजचंच असतं आमच्याकडे असं. तर त्याच्यानंतर मग सगळे कामं झाले, आंघोळ पांघोळ केले आणि माझ्या लेकीला खूप सर्दी झाली होती, म्हणून मग आहे ना थोडंसं तिला ना नेहमी ओव्याची वाफ दिली ना तर तिचं सर्दी खोकला कमी होतो. अगोदर मी धूर द्यायचे तव्यावर, तवा गरम करून त्याच्यावर ओवा टाकून धूर द्यायचे, पण एक दोन वेळा डॉक्टरांनी सांगितलं की त्या धुरामुळं थोडं जास्त त्रास होतो, तर धूर नका देऊ, वाफ द्या तुम्ही. म्हणून मग ओव्याचं पाणी करते आणि वाफ देते. तर ती गॅसवर येऊन की ते तोंड असं हे करून धरून घेण्यासाठी खूप घाबरते, म्हणून मग मी अशी करत असते. सगळ्यात अगोदर पाणी ठेवलं, त्याच्यामध्ये ओवा टाकला, खूप सारा ओवा टाकायचा म्हणजे जास्त वेळ जास्त वास येतो वाफेचा आणि चांगल्या प्रकारे शेक भेटतो. तर मस्त असं त्याला आहे ना फास्ट गॅस करून उकळून घ्यायचं, खूप छान असं उकळून घ्यायचं. एकदम असं वाफा यायला लागल्या ना तर झाकण ठेवूनच उकळायचं आणि मग नंतर वाफा यायला लागल्या ना की मग त्याला उचलून नेते. तोपर्यंत मी तिला आहे ना नेहमी मी तिला बेडवर पालथं झोपायला सांगते आणि मग वाफ देते. पण आज तिचे पप्पा झोपलेले होते बेडवर, म्हणून मग पालथं झोपण्यासारखी जागा नव्हती तिथे, म्हणून मग तिला मी अशी चादर देऊन सांगितलं होतं की असं बस. आणि तिच्याबरोबर ना आपल्याला पण वाफ घ्यायची असते, आपण वाफ घेतली की मुलं बरोबर वाफ घेतात आणि याचा खरोखर खूप फायदा होतो. तेव्हा गाईला मी अशी चादर देऊन बसवलं होतं, पूर्णपणे असं झाकून घ्यायचं, एकदम झाकून घेतलं की त्याच्यामध्ये वाफ आहे ना खरोखर खूप वेळ राहते आणि मस्त अशी स्टीम भेटते. स्टीमर नसलं ना तर घरात असं जुगाडू स्टीमर बनवायचं आणि वाफ द्यायची. तर हे बघा मस्त अशी गदगदून वाफ आली ना की मी इकडनं ते घेऊन जाते बेडरूममध्ये आणि तिथे जाऊन वाफ देते. पंखा, खिडकी, दरवाजा सगळं बंद करून घ्यायचं आणि वाफ द्यायची आणि तसंच तोंड झाकून आहे ना झोपायला सांगायचं, म्हणजे घाम पण निघून जातो. ताप जरी असला ना तरी घाम निघून जातो आणि ताप पण एकदम मस्त असा उतरतो आणि खरोखर खूप छान वाटतं. तर त्याच्यानंतर मग मी राहिलेलं जे संध्याकाळी झोप झाली तर संध्याकाळी उठल्यानंतर मग हे आणि माझी लेक झोपली होती, मग काय कोणी झोपलं असं तर लई चादरी काढलेल्या असतात, ते दिवसभर थंडीमध्ये हेच काम असतं आपल्याला, चादरी काढलेल्या घड्या करा आणि ठेवा, चादरी काढेल कोण, आपण घड्या करा आणि ठेवा, याच्यामध्येच अर्धा दिवस निघून जातो. सकाळचे बिछाने उचला, संध्याकाळचे बिछाने उचला, बस याच्यामध्येच टाईम निघून जातो. तर तुमच्याकडे पण हेच काम आहेत का सकाळ संध्याकाळ, मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्याकडे तरी सध्या हेच चाललं आहे, सकाळी उचल चादरी घड्या कर, संध्याकाळी पुन्हा चादरींच्या घड्या कर, बस याच्यामध्ये दिवस चाललेला आहे.
तर मस्त अशीच तिची वाफ वगैरे झाली, झोप झाली. मग नंतर संध्याकाळी तयारी केली आणि निघाले बाहेर जायला. तर खूप दिवस झाले ना, आयब्रो बघा माझे एवढे वाढलेले होते. मी खूप दिवस झाले, 15 दिवस झाले असतील, मी विचार करते फक्त जाईल जाईल आणि करेल करेल. फायनली आज मी उठल्या उठल्या सगळ्यात अगोदर तेच काम केलं, तयारी केली आणि निघून गेले आयब्रो करण्यासाठी. तर जाऊन आयब्रो करून आले आणि खरोखर खूप छान वाटलं की मी फायनली आयब्रो केले म्हणून. आणि मंदिरात गेलो. मंदिरात गेलो तर मेळा लागलेला होता, म्हणून विचार केला की चला मेळा बघितला. तर राईड्समध्ये बसायचं होतं, पण माझ्याबरोबर नायरा होती फक्त, दुसरं कोणी नव्हतं घरातलं, म्हणून मी नायरा म्हटलं आपण पुन्हा येऊया, मग राईड्समध्ये बसूया. तर मग राईड्समध्ये बसलो नाही म्हणून मग ही गेम खेळलो. हे बलून फोडायची गेम मी लहानपणी खूप खेळायची. जेव्हा मेळा लागायचा नाही, माझी गेम सगळ्यात जास्त फेवरेट होती. आणि हिला एवढी घाई होती की तो फक्त बंदूकमध्ये ती गोळी टाकेपर्यंतच ही आहे ना, थोडं पण निशाण लावत नव्हते आणि लगेच हिने ते फोडून टाकले. 2 ते 3 फुटले, 10 चान्स होते, 10 ते चान्समधले 2 बलून फुटले, बाकीचे काही झाले नाही. मग राईड्समध्ये बसण्यासाठी तिची घाई चालली होती की बसूया बसूया, पण मी म्हटलं नको, तुझे पप्पा असताना बसूया, कारण राईड्स खूप असे मोठे मोठे होते. त्यामुळे मग मी विचार केला बसल्यानंतर जर हिने हंगामा केला की नाही मला उतरायचं आहे आणि असं आणि तसं, तर सगळा गोंधळ होऊन जाईल. बसताना मुलं म्हणतात हो बसायचे बसायचे, पण नंतर जर बसल्यावर त्यांनी आरडाओरडा केला ना तर आपल्याला पण सुधारणार नाही काय करावं आणि काय नाही. त्यामुळे मग मी म्हटलं नको, आपण पप्पांना घेऊन येऊया आणि मग बसूया. तर असा होता आजचा दिवस. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.